नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. तर दादांना खरंच खूप मोठी अशी अनुभूती भूताखेतांची म्हणा किंवा अजून दुसऱ्या काही वाईट शक्ती असतील त्यांची अनुभूती दादांना आलेली आहे. तर असाच काही या दादांचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. दादा सांगतात की दररोज संध्याकाळी आम्ही 6:30 वाजता मित्राच्या कार्यालयात स्वामी महाराजांची आरती करत होतो. तर त्यावेळेस अथर्व शीर्षक, स्वामींची आरती, शिवस्तुती व अघोर कष्टद्वार स्तोत्र असा नित्यक्रम असतो. 16 मे 2017 मंगळवारी अशीच आरती सुरू असताना सावळा वर्ण असलेला एक मुलगा जीन्स पॅन्ट व टी शर्ट, पाठीवर एक बॅग अशा स्वरूपात दरवाजाच्या आत उभा होता. तर मित्राने त्याला पुढे येण्याचा इशारा केला. तेव्हा मी त्याला हातात चवरी घ्यायला सांगितले व त्याप्रमाणे त्याने पुढे घेऊन चवरी ढाळायला सुरुवात केली. त्यांच्या तोंडून देखील शिवस्तुतीचे उच्चार स्पष्ट येत होते. ते पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. आरती पूर्ण झाल्यावर तो बाहेर पडण्या अगोदरच मी त्याला थांबायला सांगितले व त्याची चौकशी केली. मालाडला कामाला असून वसईत राहतो असे त्याने मला सांगितले. त्यावर वसईत कुठे राहतो या माझ्या प्रश्नाला त्याने स्टेलाला असे उत्तर दिले. तर स्टेलाला कुठे बरं असे पुन्हा मी विचारताच त्याने बिल्डिंगचे नाव सांगितले. त्याबरोबरच मित्राने स्मशान शेजारील बिल्डिंग का असे विचारले. त्यावर तो हो म्हणत पुन्हा भेटू म्हणून तो बाहेर निघून गेला. तो बाहेर गेल्यावर स्मशानाकडे राहतो म्हटल्यावर मित्राने एक विचित्र हास्य केले होते. त्याबाबत मी विचारले तेव्हा हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात शंभूच असल्याचे मित्र म्हणाला. हा पुन्हा येणार नाही किंवा कधी दिसणार नाही असे त्याने मला सांगितले. तेव्हा मगाशी त्या मुलाबरोबर बोलत असताना कामावरून परत येत असता आरतीचा आवाज आला म्हणून मी आरतीला आलो असे तो मुलगा मला म्हणाला. हे लक्षात आले व संदर्भ पटला, कारण जर तो कामावरून आला तर त्याचा हा नेहमीचा प्रस्ता असणार व साधारण तो आरतीच्या वेळात ये जा करत असावा, परंतु कधीही तो आत आला नाही. मग आजच अचानक असा काय हा प्रश्न मला पडला, कारण स्मशान आणि स्टेला हे एकमेकांपासून खूप लांब आहेत. त्यामुळे मित्राने त्याला बरोबर पकडले होते. भूतनाथ साक्षात तिथे असल्याचे व आज आरतीला आल्याचे प्रत्यक्ष अनुभूती आम्हाला आली होती. हर हर महादेव शंभो जय शंकर म्हणत आम्ही तिथे जयघोष केला आणि खरंच ही अनुभूती आम्हाला अविस्मरणीय होती.
तर कमंडलू कुंडाची सेवा कशी करतात? तर फेब्रुवारीमध्ये जेव्हा भंडारी बापू बरोबर कमंडलू कुंड गिरनार येथे बोलणे झाले, त्यानंतर खाली आल्यावर व्हॉट्सअप व फेसबुक आम्ही सर्व दत्तभक्तांना दान करण्यासाठी आवाहन केले होते व कमंडलू कुंड ट्रस्टचे बँकेचे डिटेल देखील पाठवले होते. अनेक ठिकाणाहून रितेशला म्हणजेच मित्राला ही माहिती खरी आहे का असे विचारणारे फोन देखील आले. योग्य ती माहिती योग्य लोकांपर्यंत पोहोचली होती व जसे जमेल तसे प्रत्येकजण आपापल्या परीने कमंडलू ट्रस्टला मदत करत होते. आपलाही काही सहभाग असावा म्हणून सखाने आम्हाला सुचवल्याप्रमाणे ज्या दत्त भक्तांना आतापर्यंत गिरनारला जाणे शक्य झाले नाही किंवा काही कारणास्तव जाऊ शकले नाहीत अशांना सोबत घेत आम्ही गिरनार वारीचे नियोजन केले. त्याप्रमाणे आमच्यासहित 28 जणांनी जूनमध्ये गिरनार वारी करण्याचे ठरवले व येणारा नफा मी आणि मित्रा पुढच्या फेरीस कमंडलू कुंडाकडील दानपेटीत जमा करण्याचे ठरवले. त्याप्रमाणे कुणाल या आमच्या जुन्या सहकाऱ्याला सोबत घेत सर्व प्रयोजन करण्यात आले. 17 जून 2017 रोजी आम्ही सर्वजण आमच्या 9व्या वारीसाठी मुंबईतून निघालो. दुसऱ्या दिवशी दुपारी 2:30 वाजता भवनाथ तलेटीला पोहोचत अगोदरच बुक केलेल्या धर्मशाळेत आम्ही उतरलो व जेवण करून सर्वांना आराम करायला सांगितला. रात्री 7:30 वाजता सर्वांना घेऊन पहिल्या पायरीवर डोके ठेवण्यासाठी गेलो व नंतर जेवणासाठी वळलो. सर्वांसाठी वर चढताना आधारासाठी लागणाऱ्या काठ्या सोबत घेतल्या व रात्री 11 वाजता बाहेर पडू असे सर्वांना मित्राने सांगितले. नंतर धर्मशाळेकडे येताना मित्राने 12 शिवाय बाहेर निघणार नाही असे सख्याने मला सांगितले. याप्रमाणे मित्रही 12 वाजता बाहेर निघाला. त्यावेळेस महाराजांनी 12 नंतर निघण्यास सांगितले असे तो मला म्हणाला. पुढे पहिल्या पायरीवर येऊन सर्वांनी डोके टेकून महाराजांना साकडे घातलं. तुमचे बोट धरून आम्ही वर येतोय, तुम्हीच आम्हाला वर घेऊन या व तुम्हीच आम्हाला खाली उतरवा अशी विनंती केली. जेव्हा सर्वजण पायऱ्या चढू लागले त्यावेळेस मित्राने मला तू पुढे राहा, या नवीन माणसांबरोबर अंबाजीला जाऊन थांब, आम्ही मागून येतो असे म्हणत पुढे सरकण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे मी देखील काही जणांबरोबर पुढे सरकलो. एकाच कंपनीत कार्यरत असणारे ते सर्वजण आणि मी असा प्रवास सुरू होता. मनात नामस्मरण करत सर्वांना सोबत घेऊन चालत असताना मित्र बरोबर नव्हता, म्हणजे माझी देखील एक प्रकारे परीक्षाच आहे हे जाणवले. त्यावेळेस आम्हाला सर्पराजांच्या पिल्लाचे पायरीवर दर्शन झाले. तेथे नमस्कार करून पुढे जाताना 2000 पायऱ्यानंतर विंचवांचे देखील दर्शन झाले. अंदाजे 4:30च्या आसपास आम्ही अंबाजीकडे आलो. तेव्हा हवेत बराचसा गारवा होता व थंडीमुळे सर्वांची गाळण उडाली होती. त्यानंतर मात्र मी बाकी सर्वांची वाट पाहत होतो. काही वेळानंतर मित्र एकटा पुढे आला व त्याचा अनुभव मला बाजूला घेत सांगू लागला. खालून वर येताना आमच्या सोबत 2 वयस्कर आजी असल्यामुळे त्या डोलीवाल्यांसोबत येत होत्या. ती सोय करून पुढे सरकत असताना पुण्यातील डॉक्टर सुप्रिया व बदलापूर येथील सुरेखा मित्राच्या सोबत होत्या. त्यावेळेस आकाशात वायुवर्गाने मार्गाने जाणाऱ्या काही सिद्धांचे दर्शन त्यांना झाले. मित्राने त्या दोघींना ते निदर्शनास आणून दिले. कोणत्याही प्रकारचे ढग नव्हते, कोणत्याही प्रकारे धुके नव्हते, पण तेथील विजेच्या खांबावरील लख प्रकाशात अनेक शक्ती जाताना त्यांनी पाहिल्या होत्या. पांढऱ्या शुभ्र तेजोवलय असलेल्या त्या शक्तींचे दर्शन झाले होते. साधारण 700 पायऱ्यांच्या आसपास डॉक्टर सुप्रिया यांना त्यांच्या गुरूंकडून मित्राला नमस्कार करण्याची आज्ञा झाली होती. त्याप्रमाणे त्यांनी केले व पुढील प्रवासाला सुरुवात झाली. अंदाजे 1500 पायऱ्या पुढे सरकल्यावर अचानक मित्राला सर्वांना सोडून एकटा पुढे ये अशी आज्ञा झाली. त्याप्रमाणे मित्र देखील पुढे सरकला. 2000 पायऱ्यांवर येऊन तिथे असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या साठ्याकडे हातातील टॉर्चने बसण्याची सोय असलेल्या ठिकाणी प्रकाश ज्योत टाकला आणि पुढच्या क्षणी त्याने प्रकाश ज्योत बंद केला, कारण त्याने टाकलेला प्रकाश ज्योत हा थेट व्याघ्र राजांच्या मुखावर पडला होता व भीतीने मित्राने गाळण उडाली होती. तिथून एका बाजूला उभे राहतात मित्राने अवधूत अशी आरोळी ठोकली व पुढच्या क्षणी वाघाने एक मोठी उडी मारली. पुढे लगेच दुसरी उडी व तिसऱ्या उडीत वाघ थेट जंगलात निघून गेला. काही क्षण व्यवस्थित निरखून पाहत कोणीही नाही याची खात्री करत मित्राने तिथेच विश्रांती घेतली. महाराजांनी व्याघ्र रूपात दर्शन दिले की इतरांना त्रास होईल म्हणून मित्राने पुढे बोलावले हे त्याला देखील समजले नव्हते. काही वेळानंतर जेव्हा सर्वजण 2000 पायऱ्यांपर्यंत आले त्यावेळेस घडलेला प्रकार मित्राने सर्वांना सांगितला. साधारण 1000 पायऱ्यांवर असताना मागून देखील निघालेला सखा देखील मित्राला भेटला होता व पुढे निघून आला होता. त्याचवेळी आमच्यासोबत असलेल्या सावंत काकूंना आलेला अनुभव आम्हाला नंतर समजला. तो म्हणजे अंदाजे 1500 पायऱ्यांवर असताना समोरच्या पायऱ्यांवर त्यांना कमंडलू कुंड येथील धुनी प्रज्वलित असलेली दिसत होती व त्यात भगवे वस्त्र परिधान केलेला मित्रही स्पष्ट दिसत होता. आपला काहीतरी भास असेल असे वाटत असताना प्रत्यक्षात त्यांच्या मागून येत मित्राने त्यांना हाक मारली. तेव्हा त्यांनी दचकून पुढे पाहिले असता मगाशी दिसणारा अग्निनारायण आता अदृश्य झाला होता. पहिल्यांदाच येणाऱ्या सावंत काकूंना त्यावेळेस काही समजले नाही, परंतु दत्तधुनीचे दर्शन घेतल्यावर अगदी हाच अग्नी खाली पाहिल्याचे आठवले व मित्राने रूपात त्यांना साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिल्याचे समजले. महाराजांचे प्रेम हे सर्वांसोबत सारखेच आहे याची ग्वाही जणू सावंत काकूंच्या अनुभूतीच्या रूपाने आम्हाला मिळाली. तसेच काकूंच्या आत्तापर्यंतच्या उपासनेची दत्त महाराजांनी दिलेली पोच पावतीच होती. पुढे सर्वजण एकत्र गोरक्ष शिखराकडे वळलो. त्यावेळेस प्रचंड धुके होते. 1.5 ते 2 फुटापर्यंत काहीही दिसत नव्हते. अशातच माझ्याबरोबर असलेले सर्वजण आता मात्र सखासोबत पुढे गेले होते. मी आणि मित्र गोरक्ष शिखरापर्यंत पोहोचलो. तेथे गोरक्षनाथांचे दर्शन घेऊन आम्ही दत्त शिखराकडे वळलो. पायांना गती आली होती, परंतु धुक्यामुळे पुढचे काही दिसत नव्हते.
सनसन करीत असलेला वारा जणू काही एखादे वाद्यच वाजवीत आहे असा मंजूळ आवाज करीत होता. पुढे दत्त पादुकांकडे आल्यावर पादुकांना साष्टांग नमस्कार करीत काही वेळ तेथेच थांबत पोट भरून दत्त पादुका व दत्त मूर्तीचे दर्शन घेतले व तिथेच स्तोत्र प्रार्थना म्हणायला सुरुवात केली. सर्वांचे दर्शन झाल्यावर आम्ही खाली उतरून धुनीच्या दिशेने वळालो. धुनी आम्ही येण्या अगोदरच प्रज्वलित झाली होती व त्यातील अग्नीमध्ये दत्त महाराजांचे दर्शन आम्हाला झाले. महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही भंडारी बापूंना भेटलो आणि परतीच्या दिशेने प्रयाण केले. गोरक्ष शिखराकडे येऊन गोरक्ष धुनीकडे काही वेळ ध्यानधारणा करून आम्ही पुढे अंबा मातेकडे सरकलो. आमच्या सोबत असलेल्या विद्याला अंबा मातेची ओटी भरायची होती व संपूर्ण सामानासहित साडी देखील तिने देवीची ओटी भरण्यास घरूनच आणली होती. त्याप्रमाणे सर्व ओटी पुजाऱ्यांकडे सोपवीत तिने तिची इच्छा पूर्ण केली. गोरक्ष शिखराकडून अंबा मातेकडे आल्यावर मित्राने विद्याने भरलेली ओटीतील साडी विद्याला प्रसाद सुरुवात परत करण्यासाठी पुजाऱ्याला सांगितले व त्याप्रमाणे पुजाऱ्यांनी ती विद्याला दिली. नंतर मात्र सर्वांनी खाली उतरायला सुरुवात केली. अंदाजे 2 वाजेपर्यंत सर्वजण व्यवस्थित खाली उतरले. मुख्य म्हणजे कोणालाही कसलाही त्रास झाला नाही. उलट खाली आल्यावर त्यांना सांधेदुखीचा त्रास होता. त्यांचा तो त्रास पूर्णपणे निघून गेल्याचे समजले. इतर वेळेला 1-2 माळे चढून गेल्यावर सुद्धा होणारा त्रास अगदी 10 मिनिटात बंद झाला होता. 10,000 पायऱ्या चढून उतरल्यावर जाणवला नाही असे बऱ्याच जणांनी सांगितले. तसेच रक्तदाबाचा त्रास असलेल्या व इतर वेळी कुठेही बाहेर गेल्यानंतर प्रचंड थकवा येणाऱ्या मित्राच्या आईला देखील कोणताही त्रास झाला नाही. उलट पहिल्या पायरीवर पहिल्यांदा डोके टेकल्यावर त्यांना समोर साक्षात उभ्या असलेल्या दत्त महाराजांचे दर्शन झाले व त्यामुळेच अश्रुपूर्ण नयनांनी साष्टांग नमस्कार घातलेल्या अवस्थेत त्या अंदाजे 5 मिनिटे तेथे स्तब्ध झाल्या. यावेळेस सोबत असलेल्या प्रत्येकाला काही ना काही अनुभूती दत्त महाराजांनी दिलेली होती. त्यामुळे इतर वेळी फक्त आम्हालाच मिळणाऱ्या प्रसादाची चव इतरांनाही चाखायला मिळाली म्हणून मी, मित्र व सखा अति आनंदात होतो. दुसऱ्या दिवशी सोमनाथ येथील शंभूचे दर्शन घेऊन भालका तीर्थ त्रिवेणी संगम व जिथे भगवान श्रीकृष्णावर अंतिम दाह संस्कार झाले त्या गोलक तीर्थाचे दर्शन घेऊन धर्मशाळेत परत आलो. रात्रीच्या प्रसादाला आम्ही शेरनाथ बापूंच्या आश्रमाकडे वळलो असता तिथे सर्वांनाच शेरनाथ बापूंना साष्टांग नमस्कार करायला मिळाला. तेथील प्रसादाचा आनंद घेतल्यानंतर सर्वांना स्वतःजवळ बसून शेरनाथ बापूंनी स्वतःच्या हाताने सुपारी कातरली.
व सर्वांना देण्यासाठी माझ्या हातात दिली. सुपारीचे काही तुकडे सर्वांना वाटून झाल्यावर अधिक राहिलेली सुपारी मी परत करणार होतो, तेवढ्यात मित्राने ती त्याच्या हातात घेतली व त्याच्याकडे असलेल्या छोट्या पिशवीत ठेवली. इतक्या महान योगी पुरुषाने व स्वतःच्या हाताने दिलेला हा प्रसाद का परत करता, असे तो म्हणाला. त्यानंतर पुन्हा एकदा दंडवत करून आम्ही बापूंची परत येण्याची आज्ञा घेतली व दुसऱ्या दिवशी परतीचा प्रवास सुरू केला. तर बघा स्वामी भक्त हो, ह्या दादांना खरंच ह्या दादांची भक्ती दत्त महाराजांबद्दल जी होती ती अतूट होती. आणि खरंच दत्त महाराजांनी ह्यांना म्हणजे या दादांना, त्यांच्या आईला आणि त्यांच्या कुटुंबाला खरंच खूप मोठे असे अनुभव दिलेले आहेत. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.